नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नांदगाव तालुक्यातील आमदार सुहास कांदे यांची विमुक्त जाती समितीवर नियुक्ती, राज्यमंत्री दर्जा प्राप्त. नांदगाव प्रतिनिधी ईश्वर आहेर. नांदगाव तालुक्यातील कर्तव्यदक्ष व दमदार नेतृत्व करणारे आमदार सुहासअण्णा कांदे यांची विमुक्त जाती समितीवर राज्यमंत्री दर्जा प्राप्त सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. या निवडीमुळे नांदगाव तालुक्यातील जनतेत आनंदाचं वातावरण असून तालुक्यातील सर्व मतदारसंघातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आमदार सुहास कांदे यांनी नेहमीच गोरगरीब व वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला असून त्यांच्या या नियुक्तीमुळे समाजाच्या विकासाला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. विमुक्त जाती आणि भटक्या जमातीसाठी प्रभावी योजना राबवून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची जबाबदारी आता सुहास कांदे यांच्यावर आली आहे. या निमित्ताने नांदगाव व परिसरातील कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. गोरगरीब आणि समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी कार्य करणं हेच आपले ध्येय असून समाजहितासाठी सदैव तत्पर राहू असा विश्वास आमदार सुहास कांदे यांनी व्यक्त केला. हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.